किती अठ्ठावन्न नाही बरोबर
साडे आठ.
अठ्ठावन्न घ्या.
प्रभू रामचंद्र भगवान, पवन सुत हनुमान महाराज, जानकी बंधू एकनाथ महाराज की जय.
श्री गणेश नमो. गणपतीच्या चुकोनी पांग पांगाडी माझी पडे हस्तिनी, तैसी सीता शोकवनी दिनवदनी दिसत.
सगळ्या श्रोते मंडळाला नमस्कार करून कथेचं अनुसंधान सांगायला सुरुवात करीत आहे. नमो सद्गुरु तुकया ज्ञानदीपा, नमो सद्गुरु सचितानंद रूपा, नमो सद्गुरु भक्त कल्याण मूर्ती, नमो सद्गुरु भास्करायन कीर्ती. जयांचे केलिया समरण, होय सकळ विद्येचे अधिकरण, तेची वंदू श्री चरण श्री गुरूंचे ते नमस्कारो नियाता. मनोजम मारुत तुल्य वेगम जितेंद्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजवानरवितं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. शरण शरण जी हनुमंता, तुम्हालो रामदूता. सगळ्या श्रोती मंडळी नमस्कार करून कथेचं अनुसंधान सांगायला सुरुवात करीत आहे. आज काय सगळे कारण एक एका होनी बळी रे. ओ एकापेक्षा एक एक कारण मोठमोठे आहे. प्रत्येकाची जर व्याप्ती सांगायची ठरली तर कारण महाराज माझ्या वाचन वर्णन करता येत नाहीये. काही पेटीवर वाचणारे आहेत, काही कारण आता तुम्ही ऐकलं का स्वर, पेटीची काय गरज आहे? होय, पेटीची गरज नाहीये. असा महान कारण एका एकाचे स्वर, कारण स्वर तालावाले, कारण त्या ठिकाणी सगळी मंडळी आहे. या सगळ्याच्या पुढं कारण नतमस्तक होऊन कथेला सुरुवात करू लागलेलो आहे. राम कारण हनुमानजीचा विचार आहे. हनुमानजी वृक्षावर बसलेले, हनुमानजी सीतेकडे बघू लागलेले आहे आणि सीतेची अवस्था अंतर आणि बाह्य दोन्ही चालू आहे बरं का. अंतरामध्ये सीता कशी दिसते आणि बाह्य कारण सीता कधी कशी दिसते हनुमानजीचा विचार आहे, कारण ते साधुरत्न हनुमानजी आहे. कारण हनुमानजीचं वर्णन करण्यासाठी आपल्याकडे मती नाही आहे. हनुमानजीनं अवतारच का घेतला? रुद्रा अकरावा अवतार करी दैत्यांचा संहार. बरं का, नाम घेता विघ्ने जाये, त्यांचा महिमा वर्णू काय. हो, त्यांचा महिमा वर्णन करण्यासाठी आपल्याकडं मती नाहीये, आपल्याकडं ज्ञानशक्ती नाहीये, तपशक्ती नाहीये. हो, अशी अवस्था आहे. तरी सुद्धा कारण तुमच्या कृपा कटाक्षे न्याळिले, आपुल्या पदी वैसविले, बाप रखुमादेवीवर विठ्ठले भक्ता दिले वरदान. या न्यायाप्रमाणे सांगण्याचा प्रयत्न करीन. तुम्ही कृपा केल्यानंतर, कारण त्या ठिकाणी वक्ता बोलका होत असतो महाराज, बरं का. श्रुतेची कृपा लागतीये. श्रुते लय मोठे तो प्रभू तुम्ही महिषाची या मूर्ती, मी दुबळारची तसे भक्ती, म्हणून बोल जरी गंगावती तरी शिवकारालजी. तुम्ही कारण महिषाच्या मूर्तीत सगळे हो, तुमची कृपा झाल्यानंतर बोलका होतो. अंतरावस्था बघू लागलेले आहे. कारण सीता सीता दुःखी नाहीये, अंतरामध्ये दुःखी नाही, बाह्य अंगानं दुःखी दिसू लागली, बाह्य अंगानं मलिन दिसू लागलेली आहे. अंतरामध्ये कारण राम आहे, अंतरामध्ये राम आहे एवढंच नाही. हनुमानजीला एक शकून कळाला. कसं असतंय तुम्हाला एक सांगू का मी, ज्या क्षेत्रामध्ये जेव्हा असतो त्याचे अनुमान आणि त्याचे कारण त्या ठिकाणी लक्षण हो हे कळावे म्हणजे पूर्ण होत असतंय. हो, कारण त्या ठिकाणी तसं हनुमानजीनं लक्षणं बघितले आणि लक्षणानं वित्त बघितल्यानंतर म्हणले रामाची हो, कारण ही सीता, कारण त्या ठिकाणी म्हणले काय आहे, अनुग्रहित आहे. सीता काय आहे? सीता रामाची अनुग्रहित आहे. हो, एवढा साक्षात्कार झाला गेला. कारण परमार्थ अनुभवाचा असावा. हो, अनुभवाचा परमार्थ असला की पूर्ण कार्य होतंय. आणि तसं हनुमानजीला कारण साक्षात्कार झाला. हो, कारण अनुभवाचा परमार्थ असल्यावर कोण किती उंचीचं कार्य आहे हे कळालं जातं महाराज. असं काही कळत नाही बरं का. हो, संत तोची जाना जगी, दया क्षमा ज्याच्या अंगी, लोभ हंता नये मना, जगी विरक्त तोची जाना. मुक्ताबाई कारण संतांचे लक्षण सांगत असताना सांगते, असा जर असेल तर या सृष्टीमध्ये या कलियुगामध्ये संत आहे, आणि याच्या विरहित जर कार्य असेल तर आम्ही कुणालाही संत मानायला लागलो. पण हनुमानजी होते कारण ते बुद्धिमता वरिष्ठम एवढा अधिकार होता, म्हणून सीतेचे लक्षण कारण त्या ठिकाणी ओळखले.
नाही अभयंग स्नान तेने सर्वांग मलिन संपूर्ण.
वा
वस्त्र पितांबर अति जीर्ण नाही प्रवरण दुसरे.
हनुमानजीनं बघितलं, बघितल्यानंतरच वर्णन आहे बरं का. हो, दृश्य द्रष्टानी दर्शेन, ज्या टायमाला दृश्य बघावं आणि त्यावेळेस कारण दृश्याचं वर्णन चालू होतं बरं का, बघणाराचं बरं का, द्रष्ट्याचं वर्णन चालू होतं, दृश्याचं. हा, द्रष्टा दर्शन, कारण त्या ठिकाणी असं वर्णन, तसं हनुमानजी वर्णन करू लागले. आंघोळ केलेली नाही, वस्त्र अंगावर चांगलं नाही, कारण सीता मलिन दिसत आहे, अशी अवस्था सीतेची झालेली आहे. का राजा रावणानं आणली आहे आणि राजा रावणानं अशोकवनामध्ये ठेवलेली आहे असा विचार कारण सीतेकडे बघून हनुमानजी करू लागले.
कुचाशी उदरण आच्छादून दोन्ही गुडघे हृदय धरून बैसली आशे श्रीराम पत्नी चित्ती अनुदिनी श्रीराम.
हम्म. वा, कारण अहोरात्र मुखामध्ये नामचिंतन आहे. कुणाच्या? सीतेच्या बरं का. सीतेच्या मुखामध्ये अहोरात्र नामचिंतन आहे. अहो भक्तीच आहे ना, भक्तीच्या मुखात नामचिंतन नाही काय राहणार आहे? अशी अवस्था सीतेची आहे. पण सीता स्वतःची आबरू रक्षण करण्यासाठी पदर घेतलेला आहे. ही संस्कृती होती. हा, आता घेतेत न घेतेत मला खाली एवढं जायचं नाहीये, कारण सीता कारण पदर घेतलेला आहे आणि दोन्ही गुडघ्याच्या आत स्वतःच मुंडकं धरलेलं आहे आणि धरून, कारण त्या ठिकाणी जे आल्याला भोग आहे का, भोग आल्याला, कारण त्याला सामोरच जावं लागतंय. भोग संचिताशिवाय येत नाही, संचित पाहिजे. भोग तो न घडे संचिता वाचोनी, करावे ते मनी समाधान, म्हणून या म्हणी मानू नये खेदू, ओ म्हणावा गोविंदू वेळू वेळा. कारण भोग आला पुन्हा खेद करण्यात काही फायदा नाहीये, कारण संचित करीत असताना त्याचंच नाव कर्म आहे बरं का, दुसरं नाव त्याला कर्म दिलेलं आहे. आणि कर्म करीत असताना सावध रीतीनं करावं, दुःख मिळणार नाहीये. पण कर्म चुकीचं झालं की दुःख पदरात आल्याशिवाय राहणार नाहीये. म्हणून कारण त्या ठिकाणी विवेक घडला सीतादेवी, कारण दुःख कारण सीतादेवीच्या वाटेला आलेलं आहे असं हनुमानजी बघू लागला.
जेव्हा श्रीरामाचे भेटी आत्मा धरिला से कंटे ऐश्या परिसीता गोरटी देखे दृष्टी हनुमंत.
वा हो, कारण हनुमानजी डोळ्यानं सीतेकडे बघू लागलेलो आहे बरं का. कारण सीतेनं कंठामध्ये राम धरलेला आहे, कंठामध्ये राम. आणि कलियुग, मी ती काल बी सांगून गेलो, कलियुगाच्या वाट्याला नामचिंतन आणि भजन आलंय बरं का, कलियुगाच्या वाट्याला. बाकीचे तीन युग काय आलंय तुम्ही बघा, पण कारण कलियुगाच्या वाट्याला नामचिंतन कीर्तन आलंय. हो, कारण कीर्तन केलं, नामचिंतन केलं, भजन केलं, बाकीचे कुठाने करायची गरज नाहीये, कारण तप करायची गरज नाही. योग याग विधी एने नो हेगा सिद्धी, नामा संकीर्तन साधन पै सोपे, जळतील पापे जन्मांतरीची, नलगती सायास जावे वनंतरा, सुखी येतो घरा नारायण. बरं का, जगात काही राहणार नाही. अंडज जारज सुदभेज उद्भेज आटे, हरिनाम नाटे ते बरवेरे, जे नाटे ते नाम चित्ती, रखुमा देवी पती श्री विठ्ठलाचे. आणि हे चिंतन हृदयामध्ये ठेवा, सगळं जाणार आहे. चार खाणी आहेत बरं का, चार खाणी, अंडज जारज सुद्भेज आणि उद्भेज, चार खाणी आहे. चारी खाणीपासून सृष्टी निर्माण आहे, पण सगळी सृष्टी एक दिवस जाणार आहे, पण नाम शिल्लक राहणार आहे. कारण गगनावनी ना वाढ नाम आहे, एवढी नामाची ताकद आहे, म्हणून सीतेच्या मुखात नाम आहे. चला
तिची शांत व निर्भय वरती, कराळ विक्राळ दुष्ट नष्टी, भवत्या राक्षसाच्या कोटी.
हम्म हो,
सीतेशी त्याचे बैनुटी, निर्भय पोटी श्रीराम.
कारण निर्भय पोटी श्रीराम, राम हरी नमस्कार. कारण निर्भय सीता निर्भय आहे बर का.
चला, पुढील वाचक
हो, साधकाला भय नसावा आणि चिंता नसावी बर का. साधकाला साधकाला भय नसावा आणि चिंता नसावी, त्याचं भजन परिपूर्ण होतं.
बालासाहेब महाराज रामहरी महाराज मुंडे मैन.
नाहीतर साधकाला जर भय असल, लाज भय शंका दुराविला मान न कळे साध.